नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे 4-5 दिवसापासून वातावरणात बदल झाला, ढगाळ वातावरण आलंय, त्यामुळं मोहराची गळ होती आणि जी फळधारणा झालेली त्यातून बऱ्याच अशा कैऱ्या ती पिवळ्या होऊन गळत आहेत. त्याच्यासाठी आपण फवारणी घेतोय. तर त्याच्यासाठी आपण एक फंगीसाईड वापरतोय, म्हणजे बुरशीनाशक वापरतोय आदामा कंपनीचं लिक्विड फॉर्ममधलं. दुसरं म्हणजे आपण सुमिटोमो कंपनीचं होशी हे झेब्रोलिक ॲसिड वापरतोय आणि एक सिलिकॉन बेस स्टिकर वापरतोय. या फवारणीमध्ये आपण कीटकनाशकाचा वापर करणार नाहीत, कारण परागीकरण आणखीन चालू आहे. जर आपण कीटकनाशक वापरलं तर मधमाशाची संख्या कमी होईल, त्याच्यामुळे आपण कीटकनाशक वापरत नाहीये. तर चला मग फवार. आपल्या आंबे बागेमध्ये झेब्रॉलिक ॲसिडची फवारणी घेतलेली. झेब्रॉलिक ॲसिड का वापरायचं, त्याचं किती प्रमाण वापरायचं, कोणत्या कोणत्या पिकामध्ये, कोणत्या कोणत्या फळबागेमध्ये कोणत्या फळावर त्याचा वापर करायचा आणि त्याचा फायदा काय होईल, तर ही सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगतो. तर झेब्रॉलिक ॲसिड हा एक वनस्पतीचाच घटक असतो, जो की त्यांच्या फांद्यामधली साईज वाढवण्यासाठी ती मदत करीत असतात. वैयक्तिक ती झाडामध्येच असते आणि जर आपल्याला त्याचा परिणाम दिसला किंवा जे मोहर आहे, मोहराची साईज जरा समजा छोटी आहे, तर त्यावेळेस आपल्याला झेब्रॉलिक ॲसिडची फवारणी घ्यायची किंवा फळधारणा चालू व्हायच्या आधी मोहरातून फळं निघायच्या टायमाला झेब्रॉलिक ॲसिडची फवारणी घ्यायची. त्याने काय होणार आहे, झेब्रॉलिक ॲसिडनी जी फळाची किंवा फुलाची साईज आहे ती थोडी वाढणार किंवा जे अंतर आहे दोन फळामधलं जे अंतर आहे ते वाढणार. त्याच्यासाठी झेब्रॉलिक ॲसिड खूप ॲग्रेसिव्ह असतं, म्हणजे कार्यरत असतं, त्याच्यासाठी आपण ते वापरतो. आणि झेब्रॉलिक ॲसिड हे दोन फॉर्ममध्ये भेटतं, एक पावडर फॉर्म आणि एक लिक्विड फॉर्ममध्ये. तर आपण लिक्विड फॉर्ममधला यूज केलेला आहे. लिक्विड फॉर्ममधला सुमी आणि सुमी कंपनीचं होशी ही झेब्रॉलिक ॲसिड आपण वापरलेलं आहे. 0.001% हे जे आहे. आणि जे पावडर फॉर्ममध्ये भेटतं ते पावडर फॉर्ममधलं प्रति एकरासाठी 2 ग्रॅम वापरायचे आणि जे आपण लिक्विडमधलं वापरतो ते प्रति एकरासाठी 200 ते 250 ml वापरायचं आहे. तर झॅब्रॉलिक ॲसिड हे कोणत्या कोणत्या पिकामध्ये चालतं? झॅब्रॉलिक ॲसिड हे सर्वच पिकावर चालतं. सहसा कांदे झाले, ऊस झाला किंवा फळवर्गीय पिकामध्ये म्हणजे आंबा, द्राक्षे किंवा डाळिंब तसे द्राक्षे ह्या पिकावर चालते. तर झॅब्रॉलिक ॲसिडचा फायदा असा राहतो, जे आपण समजा आंब्याविषयी सांगू, जे आंब्यामध्ये मोहर आहे तो झॅब्रॉलिक ॲसिडमुळं त्या घटकामुळं जे अंतर आहे ह्याचं मोहराचं ते मोठ्या प्रमाणात म्हणजे लांबी जास्त वाढते मोहराची. आणि जो घटक त्यांना समजा आपल्याला झाडातून भेटला नाही तर जो मोहर आहे तो खुटला जातो. पण त्याच्यामुळं आपण बाहेरूनसुद्धा त्याला आपण स्प्रे करून झेब्रॉलिक ॲसिडचं प्रमाण वाढू शकतो. तर आपण पीक वर्ग भरपूर भरपूर प्रमाणात जास्त वापर जर केला तर त्याचं नुकसान असं की जी फुलाची गळती ती जे मोठ्या प्रमाणात होते आणि जी फळधारणा झालेली ती फळसुद्धा गळून पडतं. पण आपण एकदम आहे त्या प्रमाणात जर त्याची किंवा झाडाची प्रमाण बघून झाडाचं काय त्याची सेटिंग कशी आहे, काय झाली, त्या हिशोबाने जर आपण प्रमाण वापरलं तर झेब्रॉलिक ॲसिड हे नक्कीच फायद्याचं ठरतं. तर आपण आपल्या आंब्यामध्ये झेब्रॉलिक ॲसिडची फवारणी केलेली आहे. तर त्याचं आणि जी आपली शेजारची बाग आहे त्यांची झाडातलं जे प्रमाण झेब्रॉलिक ॲसिडचं ते कमी प्रमाणात आहे आणि आपल्यात बी जरा कमी होतं, पण आपण जे बाहेरून त्यांना झाडाला दिले त्यांनी फायदा झालेला आहे. मोहराची संख्या पण म्हणजे अशी मोहर संख्या वाढलेली, फुलसंख्या वाढलेली, जी फळं आता धारणा झालेली, फळधारणासुद्धा चांगल्या प्रमाणात धरलेली आहे. आणि झेब्रॉलिक ॲसिडमुळं जी फळाची सेटिंग आहे तीसुद्धा चांगल्या प्रमाणात लागते. दोन फळामधलं अंतर आहे ते सुद्धा म्हणजे चांगल्या प्रकारे राहते. झेब्रॉलिक ॲसिड आपण जी फवारली आपल्या आंबे बागेत त्यामुळं मोहराची जी लांबी आहे ती जवळजवळ 2-2 इंच अशी झालेली आहे. आणि ज्या आपल्या शेजारच्या बागेमध्ये आधीच झेब्रॉलिक ॲसिडचं प्रमाण कमी असल्यामुळं आणि त्यांची फवारणी पण झालेली नाही झेब्रॉलिक ॲसिडची, तर त्याच्यामुळं ते जे मोहर आहे तो एकदम असं एक टीचभर किंवा असं ईदभर एवढेच प्रमाणात त्यांची मोहराची जी वाढ झालेली, त्याच्यामुळं सेटिंग करायलासुद्धा ते त्रास देतं. तर झेब्रॉलिक ॲसिडचे पावडर फॉर्ममध्ये दोन येते, एक 40% असतो आणि एक 90% असतो. 90%मध्ये प्रमाण कमी घ्यायचं, 1 ग्रामच घ्यायचं आणि जे 40% आहे त्यात 2 ग्राम घ्यायचं आहे प्रति एकरासाठी. आणि लिक्विड फॉर्म जे आहे 0.001% तर ते आपल्याला 200 ते 250 ml प्रति एकर तुम्ही. आणि जे आत झालेली नाही आहे, झेब्रॉलिक ॲसिडची फवारणी झालेली नाही, त्याचा बी फरक दाखवतो तुम्हाला, एवढा फरक राहतो आणि फायदा बी एवढा राहतो. पण प्रमाणातच कोणती बी गोष्ट प्रमाणातच केली तरच असते. तर पहा.
ज्या आपण बागेमध्ये झॅब्रॉलिक ॲसिड टाकलेलं आहे किंवा वापरलं आहे, त्याची ह्या मोहराची लांबी पहा, ही जवळजवळ दोन ईत एवढं झेब्रॉलिक ॲसिडच्या फवारणीनंतर मोहर एवढा हे झालेला आहे. आणि ज्या बागेमध्ये किंवा झेब्रॉलिक ॲसिडची फवारणी झाली नाही तर ते झाड हे असे राहते बघा, हे मोहर असा खुंटला जातो. हे बघा, ही एक जास्त टीचभर सुद्धा नाही आहे, असं ही अशी खुंटली जाते. त्याच्यामुळं झेब्रॉलिक ॲसिडचा वापर हा मोहरची जी साईज आहे ती वाढवण्यासाठी आणि जी फळाची सेटिंग करण्यासाठी झेब्रॉलिक ॲसिडचा आपण वापर केलेला आहे. तर एवढा फरक दिसतोय बघा. हा बघा, ही जी आपण यूज केलेलं आहे, आता हे कोणतं पण झाड बघा, कोणतं पण मोहर बघा, एक हे बघा, एक ते दोन दोन इथं असं एवढं लांबी झालेली आहे. कारण ती फळाची सेटिंग लागण्यासाठी किंवा मग जे मोहर आणि दोन फळातलं अंतर आहे ते वाढवण्यासाठी एवढा फरक राहतो. आणि जे ज्याच्यावर फवारणी झाली नाही ते हे बघा, हा मोहर आहे तो एक चार बोटं, एक ईतभर ईतभर सुद्धा नाही आहे. काय अशी लहान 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 ठिकाणी ह्या आंब्यामध्ये फवारणी झालेली नाही आहे. आणि हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये झालेली, तर मोहरची जी लांबी आहे ती दोन दोन इतापर्यंत पोहोचलेली आहे. तर एवढा फायदा असतो झेब्रॉलिक ॲसिडचा आपण वापर केल्याच्या नंतर. तर हे बघा, एक ईत दोन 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 इतावर अंतर झालेलं आहे. फळाची साईज बी त्यांनी वाढण्याने फरक पडत आणि जो त्यांची जी दोन फळातलं अंतर आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात लांबी जास्त दिसन, त्यांनी फळाचा आकार वाढन आणि भरपूर असं फायदे येतं झेब्रॉलिक ॲसिडचे.